अर्चना शिंगाडे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या डॉक्टरवर गुन्हा दाखल करा सकल आंबेडकरी समाज आक्रमक कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील रहिवासी असलेल्या विवाहित अर्चना शिंगाडे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या कोपरगाव शहरातील स्त्रीरोग तज्ज्ञ यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिंगाडे कुटुंबीय आणि सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने मंगळवारी कोपरगाव तहसील कार्यालयात तहसीलदारांना निवेदन देऊन करण्यात आली यावेळी संबंधित डॉक्टरच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली अशाच प्रकारे अनेक रुग्णांना वेगळा अनुभव येत असल्याने संबंधित डॉक्टरांवर कारवाई का होत नाही असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला मृत महिलेचे पती माधव शिंगाडे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अर्चना माधव शिंगाडे या तीन महिन्याच्या गरोदर असताना त्यांची ट्रीटमेंट तिरमके यांच्याकडे चालू होती दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी रुटीन तपासणीसाठी गेलो असता डॉक्टरांनी सोनोग्राफी केली असता गर्भाची वाढ व्यवस्थित झाली नाही व गर्भ वीस दिवसाच्या गोळ्या दिल्या सदर गोळ्या घेतल्यानंतर चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अर्चना यांना रक्तस्राव चालू झाला व पोटात दुखू लागले दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पुन्हा डॉक्टरांकडे तपासणीच नेल्या असता डॉक्टरांनी सोनोग्राफी केले असता गर्भाच्या भोवती रक्ताच्या गाठी तयार झाल्याचे व गर्भ खराब झाला असे सांगितले आणि गर्भ काढावा लागेल असे सांगितले गर्भ खराब झाल्यामुळे आम्ही सहमती दिली गर्भ काढल्यानंतर तिच्या पोटात भयंकर वेदना होऊ लागल्या रक्तस्राव देखील खूप होत होता परंतु डॉक्टर मयूर तिरमके यांनी लक्ष दिले नाही त्यांनी इलाज करण्यास हलगर्जीपणा केला आम्ही वारंवार सांगून ऐकले नाही व त्यांच्या म्हणण्यानुसार दुसऱ्या दिवशी दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता सोनोग्रफी पुन्हा केली तो रिपोर्ट डॉक्टर तिरमके यांना दाखवला रिपोर्ट नॉर्मल आहे असे सांगून घरी जाण्यास सांगितले परंतु तिचा त्रास कमी झाला नाही ते म्हणाले पोटात ते दुखतंय ते वेगळं आहे आणि गर्भपातही वेगळा आहे त्यावेळेस आम्ही डॉक्टर फडके यांच्याकडे गेलो असता औषधोपचार चालू केला तेव्हा डॉक्टर फडके यांनी तपासणी केली असता पोटात सेप्टिक झाले आहे तर ऑपरेशन करावे लागेल आमच्याकडे ऑपरेशन सुविधा आहे त्यानुसार आम्ही ऑपरेशन करावे सांगितले दिनांक अठ्ठावीस मे रोजी ऑपरेशन झाले परंतु पोटात दुखायचा त्रास कमी झाला नाही दोन दिवस औषधोपचार चालू असताना दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला तरी डॉक्टर मयूर तिरमके यांनी आपल्या कर्तव्यात निष्काळजीपणा केल्याबद्दल

માજી મમ્મી આમલા સર્વ આવડી શાળે જાણ મદદ કરાય છે સાયકા શાળા शाळेतून घरी येईपर्यंत वाट पाहायची मम्मी अम्मा तिन्ही बहिणींची खूप काळजी घ्यायची खूप लाट करत होती म्हणूनच कुणीतरी म्हटले आहे की स्वामी तिने जगाचा आईविना भिकारी स्वामी तिने जगाचा आईविना भिकारी खरंच या जगात आईसारखे दुसरे दैवत नाही आपण आईला कितीही त्रास दिला तरी तिचे आपल्यावरील प्रेम करीत कमी होत नाही आपण आईला कितीही त्रास दिला तरी तिचे आपल्यावरील प्रेम करीत कमी होत नाही आज माझी मम्मी आपल्यातून जाऊन बारा दिवस झाले आहे ती फक्त मला या फोटो मध्ये दिसत आहे ही खूप दुःखद घटना घडलेली आहे माझ्या मम्मीचा मृत्यू कपरगावमध्ये डॉक्टर तिरमुखेच्या चुकीच्या व हलगजरीपणामुळे मृत्यू झाला आहे मी सर्वप्रथम डॉक्टर डॉक्टर मयूर तिरमुखे यांचे यां

गेल्या मागच्या महिन्यामध्ये अर्चना ताई शिंगाडे यांची ट्रीटमेंट डॉक्टर तिरमके यांच्याकडे चालू होती आणि त्या तीन महिन्याच्या ट्रीटमेंट होत्या आणि अचानक त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागल्याने त्यांचे पती माधवराव यांनी डॉक्टर तिरमके यांच्याकडे ॲडमिट केले डॉक्टरांनी सोनोग्राफी केली आणि सांगितलं की गर्भाची वाढ होत नाही गर्भ कमजोर आहे मग माधवराव विचारला आता काय करावं लागेल त्यांनी सांगितलं ऑपरेशन छोटंसं सा ऑपरेशन करावं लागेल आणि ऑपरेशन करण्याच्या नादामध्ये त्यांनी त्या महिलेचं आभोषण करून टाकलं आणि तो गर्भपात केल्यानंतर त्या महिलेला अतिशय वेदना होऊ लागल्या आणि त्यांनी काहीतरी गोळे औषध देऊन तात्पुरत्या स्वरूपात बरं वाटल या हेतूने त्यांनी डिस्चार्ज करून टाकला आणि दोन दिवस झाले डिस्चार्ज झाला घरी गेले परंतु पोट दुखायचं काही राहीना म्हणून त्यांचे मिस्टर माधवरावजी शिंगाडे यांनी दुसऱ्या डॉक्टरांकडे म्हणजेच फडके डॉक्टरांकडे ॲडमिट केलं त्यांनी सर्व परिस्थिती बघितली आणि त्यांनी सांगितलं की हिच्या पोटामध्ये रक्तस्राव झालेला आहे आणि डॉक्टर त्या फडके डॉक्टरांनी सुद्धा त्यांचं दुसरं ऑपरेशन केलं आणि त्या ऑपरेशनमध्ये त्या मृत्युमुखी पडल्या याचं कारण एकच आहे की डॉक्टर तिरमके हा डॉक्टर नसून आमच्या ज्या महिला आज घोषणा देत आहे की तो कसा आहे अरे कसायला सुद्धा थोडीशी शरम आबरू वाटते डॉक्टरला त्याची काही लाज वाटली नाही जे काही झाले असेल पोटामध्ये त्यांनी त्याच वेळेस जर सांगितलं असतं की माधवराव तुमच्या बायकोला असा असा प्रॉब्लेम झाला तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा तर आज आमची माता भगिनी वाचली असती माझ्या आईच्या वेळेस सुद्धा असाच प्रसंग झाला होता एक पित्तशाहीच्या पिशवीचं ऑपरेशन होत आणि डॉक्टर फडकेंकडून न कळत त्यांची हृदयाची रक्तवाहिनी कट झाली परंतु डॉक्टरने आम्हाला तात्काळ सांगितलं आणि आम्ही आमच्या आईला डॉक्टरांच्या सल्ल्याने ग्लोबल हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि आमच्या आईचे प्राण वाचले त्याच धर्तीवर आज आमच्या अर्चना ताईचे सुद्धा प्राण वाचले असते परंतु या हरामखोर डॉक्टराने कुठलाही विचार न करता त्यांनी या अर्चना ताईच्या मृत्यूस ते जबाबदार आहे फक्त पैसे घ्यायचे आणि पेशंटचा विचार करायचा नाही तसेच आमचे नगर भागातील संगीता शेलार। संगीता ताई शेलार यांची सुद्धा अशीच केस होती यांचा सुद्धा पोट दुखत होत त्याच पद्धतीने त्यांचा देखील मृत्यू झाला जर असा निर्दयी डॉक्टर असा कसाही डॉक्टर जर या कोपरगाव शहरामध्ये असेल तर बाकीच्या डॉक्टरांनी सुद्धा अशा डॉक्टरवर ऍक्शन घेतली पाहिजे तर मला माझ्या माहितीनुसार असं कळतं की बाकीचे डॉक्टर त्याला पाठीशी घालत आहेत आणि तो काल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर येतो आणि त्या बोर्डची शूटिंग करतो म्हणजे त्याचं म्हणणं असं आहे की आंबेडकरी समाज याला चिथवणी द्यायची आणि या समाजाने काहीतरी आपल्या दवाखान्याची फोडतोड केली पाहिजे या हेतून येतो सारखा चिथवणीखोर वक्तव्य करतो त्याच्यानंतर काल नगरपालिकेमध्ये सुद्धा तो गेला आणि मी आपल्या कोपरगाव नगर परिषदेच्या शिओचा देखील धिकार करतो जाहीर निषेध करतो कारण त्या डॉक्टरनी या नगरपालिकेवरती दबाव टाकून जे आम्ही बॅनर लावलेले आहे ला, परवानगी घेऊन बॅनर लावले परंतु परवानगी घेऊन बॅनर लावलेले असताना ला, सुद्धा तो सीओ म्हणतो ते बॅनर उतरावा अशा सिओ वर सुद्धा कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि सर्वांना मी एकच सांगतो की हा न्यायालयीन लढा हा जर आपल्याला इथं न्याय जर मिळाला नाही तर आपण हा न्यायालयीन लढा मोठ्या ताकदीने लढायचा आहे काय होतं आपण येतो पोलीस स्टेशन पर्यंत जातो त्याच्यानंतर ज्या घरात घटना घडली त्याला वाऱ्यावर सोडून दिलं जातं परंतु इथून पुढच्या काळामध्ये असं होणार नाही आम्ही जोपर्यंत माझा रावजी शिंगाडे आणि त्यांच्या या तीन मुलींना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर ताकदीने उभे राहणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जर डॉक्टरने असाच हालगर्जीपाना केला आणि समाजाला चिथावण्याचा प्रयत्न केला तर डॉक्टरला सुद्धा इशारा देतो तुला दवाखाना सुद्धा आम्ही चालू देणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यावर चालणारी लोक आहोत म्हणून आम्ही डॉक्टरकडे गेलो सुद्धा नाही डॉक्टरकडे काही तोडफोड सुद्धा केली नाही तर डॉक्टरचा दवाखान्यावर दिवसात पेटून दिला असता आम्ही परंतु आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची लेप आहोत आम्ही शांततेत आणि भगवान बुद्धाच्या मार्गाने चालणारे लोक आहोत इथून पुढच्या काळामध्ये जर आम्हाला न्याय मिळाला नाही परत एकदा सांगतो जर न्याय मिळाला नाही आणि याच्या दबावाखाली जर कोणी येत असन नगरपालिकेसारखे सीओ सारखे जर कोणी दबावाखाली येत असन तर त्याचा सुद्धा बुद्धिस्ट यंग फोरच्या सामाजिक संस्थेच्या वतीनं राहणार नाही आणि न्याय मिळेलच अशी मी अपेक्षा इथेच थांबतो जय भीम जय भारत आलेले आपल्या सर्वांच्या वतीने आमच्या टाकळी ग्रामस्था श्रद्धांजली देतो अतिशय वाईट घटना आपल्या ब्राह्मणगाव शिंगणी परिवाराचे कुटुंबच झाली निश्चित आई काय असती की जेव्हा आई गेल्यानंतर मुलांना बाळांना आपल्या परिवाराला आईची काय किंमत असते ती कळते पण आज ताईंचा अतिशय डॉक्टरच्या अलगर्जीपणाने दुर्दैवी मृत्यू झाला पण आज त्या मातेला एक आठवीला कन्या आहे एक चौथीला कन्या आहे आणि एक दुसरीला कन्या आहे अतिशय भयानक परिस्थिती कारण ह्या चुमुकल्या बालकांना त्यांना आईचा सहारा अतिशय महत्त्वाचा असतो वडील कामाच्या निमित्ताने बाहेर जातात सगळ्या गोष्टी करतात पण जेव्हा आईची माया ज्या मुलींना मिळते तेव्हा त्यांचं अतिशय भाग्य सुरू होतं सगळा परिवार अतिशय चांगला चालतो पण या दुर्दैवाने ही जी घटना झाली इतरांना आम्ही काय दोषी ठरवत नाही असं काही नाही पण ज्या या तिन्ही बालकांना अतिशय चांगल्या वयचा न्याय शासनाच्या वतीने आणि आलेल्या आपल्या सर्वांच्या निवेदनाच्या द्वारे निश्चित मिळायलाच पाहिजे आणि या त्यांच्या आत्म्या जीवास चिर शांती लागू अशी आलेल्या आपल्या सर्वांच्या वतीने साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि झालेल्या या घटनेचा ठाकरे ग्रामस्थांच्या वतीने आमच्या जगपूर पाटील परिवारच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि झालेल्या त्या डॉक्टरवर कारवाई व्हा अशी सर्वांची जे निवेदनद्वारे तहसीलदार साहेबांना विनंती करतोय न्याय मिळायला पाहिजे ही विनंती करतो भगवान समृद्ध भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज साहित्यरत्न अन्नभाऊ साठे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले आणि अखंड महाराष्ट्राचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना प्रतिमेला अभिवादन करून तसेच आमची भगिनी काल कधीत अर्चनाच्या प्रतिमे सुनम्र अभिवादन तीस तारखेला संपूर्ण कोपरा शहरने तालुक्यात एक गोष्ट घडली आमचे बंधू माधवराव त्रिभोवन यांची पत्नी माधवराव शिंगाडे यांची पत्नी अर्चना दुःखद निधन झालं पण त्यामागची जर पार्श्वभूमी पाहिली तर ता अर्चना ताई तीन महिन्याच्या गरोदर होत्या त्यांची वैद्यकीय ट्रीटमेंट डॉक्टर तिरुमेखे यांच्या इथं चालू होती डॉक्टरांच्या इथं ट्रीटमेंट रुपयांचे कपला धुवनी पती पत्नी गेल्या असता बावीस तारखेला डॉक्टरने सोनोग्राफी करायला सांगितली आणि पण त्यांनी सांगितलं का सोनोग्राफीच्या रिपोर्ट मध्ये गर्भाची वाढ व्यवस्थित नाही आणि जर डॉक्टर सांगतोय गर्भाची वाढ व्यवस्थित नाही ते पती पत्नी धास्तवले त्यांनी डॉक्टरचा सल्ला घेतला डॉक्टरांनी त्यांना सांगितलं या गोळ्या घ्या तरी त्या भगिनीचा त्रास कमी व्हायना पंचवीस तारखेला पती पत्नी परत डॉक्टर तिरमकेकडे गेले डॉक्टरांनी सांगितलं का बाळाची वाढ व्यवस्थित नाही गर्भपात करावं लागल गर्भपात करणं कायद्याने बंधन क... बंदी असताना सुद्धा डॉक्टर तिरिमखीने सांगितलं माधवराव एका खासगी ठिकाणी कामाला आहे त्यांनी डॉक्टरच्या शब्दावर विश्वास ठेवला दोघी पती पत्नी आणि त्यांनी तिथं ऑपरेशन केलं केली स्टिंग झाल्यानंतर डॉक्टरनी अर्चनायला घरी पाठवून दिलं पण अर्चनात रायला ब्लडिंग होत होत त्रास होत होता डॉक्टरने सांगितलं ऑपरेशन झालेलं आहे तो पोटाचा वेगळा आजार आहे माझा राव सर्वसाधारण कुटुंबातला मनुष्य त्यांनी डॉक्टरवर विश्वास ठेवला परत डॉक्टर कडे गेले डॉक्टर तिरुमकीने सांगितलं ट्रीटिंग व्यवस्थित झालेली आहे हा पोटाचा वेगळा आजार आहे माझं राव शि शिंगाडेंनी त्यांच्या पत्नीला फडके हॉस्पिटलकडे आणलं डॉक्टर भडक्यांची तर आणलं तीन दिवसाचा कालावधी झाला होता ना दोन तीन दिवसाचा कालावधी झालेला होता सरांनी सोनोग्राफी केली रिपोर्ट सांगितले का तिथे ऑपरेशनच्या ठिकाणी पूस आचलेला आहे जर शरीराच्या आत जर पू साचलेला असेल दोन तीन दिवस झालेले असेल तर त्या व्यक्तीच्या जीवाला निश्चित धोका निर्माण होऊ शकतो डॉक्टर तिरमेके ही जबाबदारी झटलीच आहे आमचं म्हणणं आहे ही जी चूक झालेली आहे वैद्यकीय भाषा त्याला हलगारची पणा म्हणता तो डॉक्टर तिरमेखेकडून झालेला आहे फटक्यांकीचा उपचार घेत असताना दुर्दैवाने निधन झालं फडक्या सरांनी अर्चना ताईची डेड बॉडी लोणी इथं पी एम टी पाठवली पोस्टमार्टम साठी कारण मृत्यूच कारण कळालं पाहिजे प्राथमिक अहवाल आलेला आहे मी व्हॉट्सअप वर पाहिलेला आहे त्याच्यात स्पष्टपणे उल्लेख आहे का त्या ठिकाणी पू साचलेला आहे योनी मार्ग स्वच्छ केलेला आहे मी तो एफ जो पी रिपोर्ट आहे तो वाचलेला आहे आणि डॉक्टर तिरमके जाऊ शकतोय आमचं म्हणणं डॉक्टर तिरुमकेची तर आतापर्यंत कोपराव शहरात कमीत कमी, -कमी पाच केसे झालेल्या असतील आंबेडकर स्मारकाजवळ जो फ्लॅक्स लावलेला होता ज्या फ्लॅक्स लावलेला होता ला। ना तिथं आम्ही रोज बसतो तिथं दोन नाही तर तीन दिवसातून असे पाच सहा कुटुंब येत होते ते फ्लॅक्स पाहत होते आणि ते डॉक्टर तिरमकेला शेअद येत होते डॉक्टर तिरमकीची वैद्यकीय पद्धत चुकीची उपचाराची आमचं म्हणणं आहे डॉक्टर तिरुमकीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे वैद्यकीय माहित डॉक्टरला एक संरक्षण आहे डॉक्टरला आपण डायरेक्ट गुन्हा दाखल करू शकत नाही त्यांच्या संघटनेने एक कायदा केलेला आहे सुप्रीम कोर्टाचा निर्णय जिल्हा शल्य चिकित्साकडे जात आपला जबाब होतो चार चार डॉक्टरची टीम राहती आणि त्या जिल्हा शल्य चिकित्स त्या तपासात सांगतो का डॉक्टर दोषी म्हणजे व्यवसाय बंधू कदाचित डॉक्टर तिरम वाचवू शकतो आमचं म्हणणं आहे आम्ही आज इथे का आलो माणूस आहे माणसाला आजार येता आजार झाल्यानंतर माणूस दाखवण्यात जाणार आहे आम्ही तिथे लिहून दिलं म्हणजे डॉक्टरला परवानगी दिलेली माधवराव शिंगारेने त्या कागदपत्रावर सही केली म्हणजे डॉक्टर तीर्म केलं परवानगी दिलेली नाही तर त्यांनी कशाही प्रकारचं ऑपरेशन करायचं आणि त्याच्यात तो दोषी नाही आमच्या कोणत्याही डॉक्टर वाईट बना नाही इथल्या कोपरा तालुक्यातल्या डॉक्टर लोकांना एक विनंती करून सांगतो विजयराव त्रिभुवनांची मातोश्रीचा प्रकरण आहे फटके हॉस्पिटल मध्ये होत फटके सरांनी स्वतः मुंबईला पेशंट ऍडमिट केलं या तिन्ही भावांना ते पैसे देत होते त्रिभुवन बंधूंनी पैसे घेतले नाही त्या त्रिभुवन बंधूंनी डॉक्टर सांगितलं चूक झाली असेल तुम्ही मान्य केली आम्ही समजू शकतो डॉक्टर हा सुद्धा माणूस पण ह्या डॉक्टर पाच चार -चार पाच गुन्हे होत तर माझे डॉक्टर संघटनेला नम्रतेची विनंती का ह्या डॉक्टरला तुम्ही पाठीशी घालू नका निश्चित तुम्हाला एक सांगतो अर्चना आईला न्याय मिळूपर्यंत आम्ही थांबणार नाही काही झालं तरी चालत अर्चना ते शांततेच्या मार्गाने डॉक्टर काल आले होते आंबेडकर स्मारक जवळ आंबेडकर स्मारक जवळ आले आम्हाला उचकायचा प्रयत्न केला नगरपालिकेत गेले नगरपालिकेला त्या सांगितलं बोर्ड काढा प्रक्षेपक बोर्ड आहे प्रक्षोभक बोर्ड आहे डॉ शिवन्ना मी म्हटलं प्रक्षोभक ठरवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला तुम्ही कोण आहे आम्हाला प्रक्षोभक म्हणजे तुम्ही विचार तुम्हाला आम्ही मॅटर भेटू आहे शिवना मी म्हटलं शिवन साहेबांना फोन केला तुम्हाला विचारून आम्ही तुमची ट्लॅक्स वाढलेला आहे तुमची पावती वाढलेली ऑनलाईन आमचा फ्लेक्स काढायचा नाही आणि डॉक्टरला जर आमच्यावर कारवाई करायची असेल तर आमच्या दोन हजार मोबाईलला अडचणाचा इथं स्टेटस आहे आम्ही सगळ्यांचे नंबर देतो आमच्यावर गुन्हा दाखल कर डॉक्टर तिरमिक त्याच्या पैशाचा माज आम्ही झिरू आम्ही आंदोलन काय करतोय आम्हाला डॉक्टर तिरमळकेची पैशाची अपेक्षा नाही माझं हा स्वाभिमानी मनुष्य आहे काल त्यांनी नाकारली मी त्याबद्दल बाबासाहेबांचा भीम <laughs> सैनिक म्हणून त्यांचं अभिनंदन करतोय रक्ताच आहे त्यांनी नाकारलेलं आहे पैसे म्हणून आंदोलन नाही हे आंदोलन या तीन मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी आता ही मुलगी रडत होती मला मुलगी नाही माझ्या डोळ्यात पाणी येत होत आई काय असती दहा वर्षाची मुलगी रडते माईक वरती अनाऊन्स केली होती पत्रकार बांधवांनो तुम्हाला नम्रतेची विनंती अशी शोकांची का कुठंच भेट करते आमची तुम्हाला विनंती तुम्ही आम्हाला न्याय द्या या घटनेला न्याय द्या डॉक्टर तिरमके जबाबदारी आहे आणि डॉक्टर तिरमकेवर गुन्हा हा दाखलच झाला पाहिजे तो दाखल झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बनणार नाही तर बाबासाहेबांचे रक्ताची चावल नाही मी शब्द देतो इथं

या तीन लेकरांना या तीन मुली आहेत या तीन लेकरांना आपली आई गमवावी लागली माधवरावांना आपली पत्नी गमवावी लागली आज स्वयंपाक करायला सुद्धा महिला शिल्लक राहिली नाही या लहान लेकरांवर या लहान लेकरांना भाकर करून चपाती करून घालायला सुद्धा घरात कोणी शिल्लक राहिलं नाही अशा दुर्दैवी घटनेत समस्त ब्राह्मणगाव ग्रामस्थ समस्त कोपरगाव ग्रामस्थ काकडी ग्रामस्थ आणि समस्त आंबेडकरी समाज या ठिकाणी या कुटुंबासोबत उभं आहे आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही संपूर्ण ताकदीने शिंगाडे कुटुंबियांसोबत उभं आहोत निश्चितच डॉक्टर लोक देव आहेत आमचा कुठल्याही इतर डॉक्टरांवर आरोप नाही ते देव आहेत प्राण वाचवतात परंतु त्यांच्या या तिरमगी डॉक्टरांच्या एका छोट्याशा चुकीमुळे आज इतर डॉक्टरांचा कोणाचाही दोष नाही आम्ही त्यांना दोषही देत नाही परंतु ह्या तिरमगे डॉक्टरांच्या एका चुकीमुळे आज एक कुटुंब अनाथ झालं आज या लेकरांना त्यांची आई कधी दिसणार नाही आहे याचं मोठं दुःख आहे म्हणूनच मी एकच सांगतो की या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे या मुलींना व त्यांच्या पतींना जो काही मोबदला असेल जो न्याय असेल तो कायद्याच्या चौकटीत राहून मिळावा हीच या ठिकाणी मी अपेक्षा करतो आणि थांबतो जय भीम जय शिवाय आता दुःखांना करणारे या ठिकाणी सर्व आमच्या समाज सर्वांना सलामच्या सर्व पक्ष ज्याप्रमाणे सिंगाडे परिवार आणि काकडीचे सोनामी परिवार आणि कोपरगाव तालुका या ठिकाणी उपस्थित झालेला आहे खऱ्या अर्थानं अच्काईला न्याय दिला पाहिजे याच्यासाठी माझ्या माता भगिनी आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्या डॉक्टरने त्या ठिकाणी टिश्यूचं ऑपरेशन करावं म्हणून तसं नेलं त्याच्यानंतर दुसऱ्या अफर केलं परंतु पहिल्या डॉक्टर तपासण्या केल्या त्याच्यामध्ये काही दोष आहे आणि म्हणून शासनाने देखील ते कडक शासन करावं त्याची पडताळणी करावी आणि अडचण आईला न्याय दिला पाहिजे असं माझं मत आहे मी जास्त भाषण करणार नाही ना। एवढं सांगतो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्यापणा सकल आंबेडकरी समाज गोपरगाव तालुक्यातील सर्व समाजाच्या वतीनं विविध संघटनेच्या वतीनं जर अर्थ न्याय मिळाला नाही तर पुढच्या कालखंडामध्ये तिरुआ छेडू एवढीच श्रद्धांजली देतो चुकीच्या डॉक्टरच्या चुकीच्या ट्रीटमेंटमुळे आपले सदोष मनुष्यवधात पुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे शास्त्रज्ञ डॉक्टर किते लायसन्स रद्द केलं पाहिजे आम्हाला मिळालेल्या छोट्याशा माहितीनुसार त्याच्या मेडिकल जो स्टॉप आहे त्याला अतिशय चुकीच्या पद्धतीने कामकाज करतात आहे जी पाहिजे ती गोळी देत नाही वेगळीच गोळी एक गोळी दिल्या जाती जास्तीत जास्त पैसे घेतले जाते त्यापूर्वी अनेक घटना घडल्या परंतु त्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मॅनेज झाल्या इथून कुठं तसा प्रकार घडणार नाही जोपर्यंत आमच्या भगिनीला न्याय मिळत नाही तोपर्यंत समाज पूर्ण समाज बांधव पूर्ण कोपरावता तालुका हा लढा चालू ठेवीन वेळप्रसंगी न्याय नाहीच मिळाला आमच्या अपेक्षेप्रमाणे तर हा संपूर्ण जो लढा उभा केलेला आहे या सर्व माता भगिनींना भावंडांना घेऊन आम्ही मंत्रालयावर जाऊ दीपक गोवा असतील असतील त्या सगळ्या टीमच्या खाली बघितल्या हा लढा चालू नाही आनंद हरकत नाही कोणताच आमच्या लाडक्या बहिणीचा जीव गेला यासाठी शासनाने या विषयावर लक्ष घालावं आरोग्यमंत्र्यांनी सुद्धा लक्ष घालावं त्या डॉक्टरवर कारवाई करावी त्याचा लायसन रद्द करावं त्याचे मेडिकलचं ॲडिट करावं अशी मागणी करतो प्रसंगी भगवा वादळ आणि नीळवादळ त्या डॉक्टरला न्यायतो ज्ञान डॉक्टरच्या हॉस्पिटलवर धाडणारच जो काय आदेश आहे जितू भावच्या नेतृत्वाखाली ज्या सर्व बांधवांच्या नेतृत्वाखाली तो आदेश आम्ही पाळूच परंतु तो लवकर त्याला कठोर शासन झालं पाहिजे डॉक्टरला त्याच्यावर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे त्याचं डॉक्टर किचं लायसन रद्द झालं पाहिजे अशी आम्ही मागणी करतो पुन्हा एकदा आमच्या भगिनीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो जय शिवराय ज्याच्या पायाला स्पर्श झाला जीप गोड झाली देह हो गोड झाला त्या तथागत गौतम बुद्धाला वंदन करतो आणि शिवरायांना पहिली मानवंदना देतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिभार अभिवादन करतो आज जो प्रकार घडला आहे दवाखान्यामध्ये जे आमच्या अर्चनाताईसोबत जो प्रकार घडला आहे तो अतिशय निंदनीय आहे जी वंडरफुल नावाची गोळी आहे त्या गोळीला सरकारने मान्यताच दिलेली नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे आणि ती गोळी देण्यात आली त्या गोळीने आमच्या अर्चनादाईच्या नश्या फुगल्या गेल्या आणि त्या फुगल्यानंतर अर्चनादाईच्या शरीरामध्ये जो रक्तस्राव निर्माण झाला आणि आज तो रक्तस्राव निर्माण झाल्यानंतर अर्चना ताई आमच्यात आज निघून गेली खरंतर तिरमखे डॉक्टर यांना यांच्यावर गुन्हा दाखल केलाच पाहिजे त्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनला पत्र घेऊन गेलो पण काही कायद्यानुसार डॉक्टरांवर गुन्हा दाखल करता येत नाही असं म्हणतात ठीक आहे असं म्हणतात तुमचं म्हणणं बरोबर आहे पण तुम्ही जर तीन मुलींची आई घालवली दोन भावांची जर बहीण घालवली आणि त्या वडिलांची लेख घालवली अशा लोकांना समाजामध्ये जगण्याचा काही अधिकार नाही डॉक्टर हा देव आहे आणि आपण त्या डॉक्टरांना जे आपले जीव वाचवतो त्या डॉक्टरांना आपण देव मानतो जर हा देव जर असा करत असल तर समाजाने ह्या डॉक्टरांकडे लक्ष देण्याची गरज आहे आज आज आमच्या ताई हे जे तीन मुले आहेत आणि आज आमचे भाऊ शिंगाडे भाऊ यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे खरं तर सहवास जरी संपला सहवास जरी संपला स्मृती सुगंध देत राहील आयुष्याच्या प्रत्येक वाटेवरती आठवण आठवण तुमची तुमची येत येत राहील राहील जय भीम वाटेवर शिंगाडे यांचा अर्ज शस्त्रक्रिया गरजेपणा केल्याने सो अर्चना माधव शिंगाडे यांच्या मृत्यू कारणीभूत ठरल्याबद्दल डॉक्टर मयूरिरमे यांच्यावर गुन्हा दाखल होण्याबाबतचं निवेदन आम्ही स्वीकारलेले त्या सर्व समाज बांधव व शिंगाडे कुटुंबियावरचं डोंगर दुःखाचं डोंगर पसरलेला आहे त्यांच्या ज्या भावना आणि निवेदनातली सर्व मागण्या या तात्काळ आम्ही प्रश्न प्रशासनातर्फे मान्य जिल्हाधिकारी महोदय अहमदनगर यांच्याकडे तातडीने कळवीत आहोत